नमस्कार मित्रांनो, मी कोकणी विवेक आर्ट्स माझ्या चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज मी चाललो आहे संगमेश्वरला. तर ऑफिसमधल्या मैत्रिणीचं लग्न आहे, तर त्यामुळे आम्ही सर्वजण चाललो आहे आज संगमेश्वरला तिकडे. तर बाकीचे फ्रेंड्स पण माझे गेले तिकडे, म्हणजे ट्रेनला तिकडे दादरला. आणि आता मी पण चाललो आहे घरी. बघा, तयारी वगैरे केली आहे, आता बॅग वगैरे घेऊन, मोबाईल वगैरे आता चार्ज केला आहे फुल, आणि कॅमेरा पण चार्ज लावला होता. आणि आता निघालो आहे घरातून. तर मित्रांनो, जेवढं तुम्हाला मी संगमेश्वर स्टेशनपर्यंत जाईन तेवढंपर्यंत तुम्हाला मी ब्लॉग दाखवेन माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की पहा कशा प्रकारे म्हणजे ब्लॉग बनतो आहे तो. तर चला तर जाऊया आपण. आता ट्रेन पण बारा पाचची आहे मित्रांनो, तुतारी एक्सप्रेस. तर तिथे दादरला आहेत, म्हणजे लाईन लावायला वगैरे मित्र गेलेत पुढे, मला बोललेत की लेट ये थोडं. आणि चला आता भेटू. आता कसे प्रकारे ट्रॅव्हलिंग आपली होते ती तुम्हाला मी दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जेवढी तुम्हाला म्हणजे शूट करता येईल ना मला, तेवढं तुम्हाला मी दाखवायचा छोटासा प्रयत्न करेन. आणि चला आता हे बघा, निघालो आहे आता, रेडी झालो आहे तर मस्तपैकी. आणि जाऊया आता, बघूया कशा प्रकारे आता म्हणजे तिकडचा काय माहोल आहे तो पाहूया. आता संगमेश्वरला आपण गावाला जाणार आहे. आणि चला पुढचा प्रवास आता दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे होतो तो. चर्चगेट फास्ट सहा छत्तीस. तर मित्रांनो, स्टेशनला पोहोचलो आहे आता, बोरिवली स्टेशनला. पावसाचा ट्रेन लागले आता. आता फास्ट चर्चगेट पकडायचे आहे. बघूया ट्रेन लागले की ती. ट्रेन पण आले मित्रांनो आता, तर तुम्हाला दाखवतो मी. गर्दी बघा.
कुठे चढायचं ते बघा, गर्दी बघा किती आहे. चलो चलो चला ट्रेन भेटले आता, तर उतरलो की तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आपल्या आता दादर स्टेशन आले, पाहू शकता. हे बघा दादर स्टेशनला आता उतरलो मी. तर आव्याला शोधूया आपण दादर. हे बघा आपल्या या शिडीने आता वरती जायचं सरळ वरती, तिथून आपल्याला लेफ्ट मारून अकरा नंबर प्लॅटफॉर्म. मित्रांनो गर्दी बघा पुढे दादर स्टेशनला. आता बघूया खाली जाऊन प्लॅटफॉर्मवर. ओके ओके, तुला दाखवतो मी कॅमेऱ्यात, कॅमेरा चालूच आहे. अविनाश, अविनाशजी, अविनाशजी हात वरती करा. अविनाशजी, अविनाशजी, हो अविनाशजी, अवे आवे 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 अविनाश आलो आम्ही, आलो आम्ही पोचलो. नमस्कार नमस्कार.
Hello sir.
हा पहिल्या आहे ते
कोई नाही तिकडे आहे
त्या वहिनीला बोलून हॅलो करू त्या वहिनीला.
तुम्ही करते इथपर्यंत आहे. चला मित्रांनो, आता दादर स्टेशनला मी पोचलो आहे. आता आता ट्रेनमध्ये काय मजा असेल ते आम्ही दाखवतो तुम्हाला. चला हा मग
ते सुट्टी नाही दिली.
हा असा लावायला लागणार हा ना. हे बघ झाली आपली तयारी.
हा.
आता पकडायची गरज पण नाही बाबा, पकड असे यायला हे पकड लालव.
अरे रेकॉर्ड तर झाला आता बंद करा
बघा मित्रांनो, पहिली ट्रेन आलेली आहे. कोणती आहे ट्रेन? हावडा. त्याच्यानंतर कोकण कन्या येईल ना? हावडा ट्रेन आहे, हावडा. हावरा हावरा हावरा. वंदे मातरमचं आगमन दादरला. दिसतंय काय? कशाला बॅग लावायची पण? अव्या अव्या अव्या, पवन गेला ना?
पवन गेला.
मित्रांनो गर्दी पहा, आम्ही अजून लाईनीमध्येच उभे आहोत. लाईन बघा आमची.
एमडी येऊन गेला माहिती नाही.
ए किती वाजेपर्यंत येईल?
बारा वाजे तर बारा.
बारा बारा.
माहिती नाही.
हा
फोन नाही येतो, लाईव्ह आहे, लाईव्ह व्हिडिओ.
तो हाय करा, हाय करा.
त्याचं धन्यवाद मान, ज्याने जागा पकडली त्याचं.
हाय. हा मित्रांनो आपली ट्रेन पण आलेली आहे तुतारी, पाहू शकता. हे बघा तुतारी आली.
बंद केलं बस.
हा मग तुतारी तुतारी welcome Dadar. नाही मी असं ठेवणार. हे बघा तुतारी मित्रांनो आलेले आहे पुढे. दादर सुरू झालेले आहे. ए ही कुठची पामे, ही लाईन कुठची आहे? मी भातगाव. हा मा पालवण. ओके चला रे चला रे. पण बॅग तुला बॅग तुला सांगितली पुढं घे.
त्यांना पुढे कुठे घेऊन जायचं?
ए ते बघ काका पुढे गेले तर. चला चला मी तर ए पाम्या त्यांना पाठी घे काकांना. चल ना, चला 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 चला. ए त्यांना मागे घे त्या काकांना. चला चला. पम्या तुला बोललो बॅग पुढे घे. तू पण गडबडणार आहे, मी पण गडबडणार आहे. पामे पामे बॅग पुढे घे
कुठे घेऊ पुढे आणि
पोटावर, ते तर तुला चढायला भेटेल. मित्रांनो गर्दी पहा, गर्दी. हा आता कशी? हा Bye bye. आव्या आव्या आव्या, तुला बसायला भेटेल.
काय करता ते चला ना.
चलो चलो चलो. मित्रांनो पाहू शकता गर्दी, ते जागा घेतलेली आहे. पणे तुला कसं वाटतंय? पणे कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय ना.
मस्त वाटतंय. हे आपल्याला जागा कुठे भेटणार आहे? आणि जागा घेतली मग. चला चला चला. हे पुढचा डबा उघडा. हा बघा फायनली बसायला वरती भेटलं आम्हाला. खाली काय मेहनत आमची वाया गेलेली आहे. आणि हे बघा सर्वजण वरती बसले, पणी पण वरती बसले आमच्या इकडे वरती बघा. हे बघा पूर्ण घाई घाई झाल्या. आणि मित्रांनो आम्ही लाईन लावून आहे ना तेवीस सत्तावीसवा नंबर होता आमचा, तर काहीच फायदा झाला नाही. बघा आम्ही वरती बसलोय सर्वजण. चला पुढचा प्रवास पाहूया आपण आता कसा होतोय आपला. शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही आता फायनली कडवई स्टेशनला उतरलो. हे बघा पाहू शकता इथे. आणि आता इथून आता आपण मैत्रिणीच्या घरी जायचं आहे. आणि हे बघा सर्वजण आहेत माझ्यासोबत, पाम्या, अविनाश, वहिनी तिथे आणि प्रणाली पण आहे. तर आम्ही आता तुतारीने आता इथे उतरलो आहे कडवई स्टेशनला. आणि तुतारी ट्रेन तिकडून गेली मित्रांनो आता. आणि आम्ही तिच्या अपोजिट साईडला आहोत. आणि हे बघा समोर कडवई स्टेशन आहे. आपल्याला आता सरळ इथूनच जायचं आहे. आता बघूया ते आपल्याला ड्रॉप करायला गाडी येणार आहे डायरेक्ट घरपोच. तर मित्रांनो तुम्हाला म्हणजे मध्ये मध्ये मला काही शूट करता आलं नाही, तर जेवढं ब्लॉगमध्ये म्हणजे शूट केलं तेवढं नक्की बघा. आणि पाहूया आता पुढचा प्रवास घरपर्यंत आपला कसा होतोय तो. चला. हे तुम्हाला ट्रॅव्हलिंग कसं वाटलं रे? हा चांगलं नाही?
चांगलं चांगलं. मला नाही,
नाही वाटलं चांगलं?
नाही चांगलं.
मला खाली बसा भेटलं म्हणून मला नाही चांगलं.
ठीक ठीक आहे ठीक आहे चालेल. चला आता आपण आता काय गाडी येणार ना आपल्याला ड्रॉप करायला,
नाही
हा विमान येणार आहे, विमान.
पिकअप करायला विमान येणार आहे.
हा
बैलगाड्याचा टांगा येणार.
पैसा संपला. भारी. पुढे आहे वाटतं ते, पुढे आहे,
तिथे नवरी बाईला विचारायला पाहिजे.
पुढे एक गेला मग दोघे तिघे जण गेले तिथून.
ते पुढे एक मेंबर गेलता बघा.
त्या पुढे सुकलेलं झाड आहे तिथून.
हा
अरे आपण कोकणी आहे, अरे सुकलेलं झाड सांगणार ना.
तुम्ही बोलत नाही.
हे बघा दिवा पॅसेंजर पण गेलेले आहेत रिटर्नची मुंबई.
तुला काय वाटतं साहेब, चालू आहे की तोडाय चालू आहे की बडवाय चालू आहे?
खरंच भारी वाटतं मित्रांनो कोकणात आल्यावर, एकदम असं मन प्रसन्न प्रसन्न म्हणजे भरून आलेलं एकदम, स्वच्छ
भरून आलं.
सिंगल ट्रॅक आहे हा.
वातावरण. आणि आणि मित्रांनो इकडे गाव आहे बॅक साईडला, तर ते लग्नाचे गाणे असतात, तर खरंच खूप भारी वाटते. हे बघा कडवई स्टेशन. हे बघा मित्रांनो कडवई स्टेशन. हा चला आपली मित्रांनो गाडी पण आलेली आहे न्यायला. हे बघा समोर नवरीचा भाव आहे वाटतं. हो हो अकाउंटंट, हे आम्ही बघा आमचे अकाउंटंट आहेत.
तो लोक बनवतोय
ओकाटे. नमस्कार नमस्कार. काय म्हणता?
संगमेश्वरला म्हणतोय.
संगमेश्वरला मी पुढे बसू का रे? हे बघा आपल्याला गाडी आली आहे न्यायला आता अरे पतीच्या घरी. चला.
तू मागे ये रे बाबा, संकेत संकेत मागे ये.
हा मी मागे येऊ? होय का?
बस तो बस, रस्ता तूच दाखवी त्याला.
मग मला तर माहिती नाही. चला रे बसला बसलास ना?
मित्राचं नाव विचार नाही.
चला मित्रांनो आणि आपल्या गाडी पण भेटले. काय आलंय?
गावाला हवा गाव गोवा.
हे आम्ही बाय बाय कर कडवई स्टेशनला.
नाही नाही, मला करायचंच नाही काय.
नाही करणार थंडी वाजते आता, जाऊन तुमची झोप घरी. मस्त ट्रॅव्हलिंग झाली आपली.
बाबा नदीला जायचं
नदीवर जायचं.
पहिला नदीला. कोण उमरे जायची पुढं पुढे मध्ये
समोर बस आहे रे,
काय
बस स्टँड आहे वाटतं. हा हा
हा?
हा नाही नंतर येऊया पोहायला.
पवा पवा मासे किती करत वरती.
होय तुला दिसले वरतून.
आता इकडे गावातून प्रगती आहे तरी, रस्ते तरी झालेत.
प्रगती कुठे? कुठे आहे प्रगती? कुठे आहे प्रगती?
प्रगती नाही मग. मित्रांनो फायनल उतरलो आम्ही गाडीतून.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
आपला बंगला
हवा संकेत बाबा आम्हाला आला बस ग.
जानकी निवास.
दिवस स्वाती हसते ती बघ.
कुठं आहे हे बघा स्वाती असते.
स्वाती असं दाखवतो गोष्टी दाखव.
नाही आम्हाला दाखवू ना
असं करतात बॅनर लावतात.
काय तुझ्याकडे बॅनर, तू सगळे अनाडे आहेत, आमच्याकडे बॅनर, आमचं बॅनर काय सगळं लावतात.
तुमच्याकडे डीजे असतात मोठे मोठे. चला आता या इकडे वरती.
चला हे बघा आपण आता फायनल त्याच्या गावी पोचलोय स्वातीच्या गाव बघा स्वातीचा.
हे वरतीच ना
हे काही
हे मंदिर आहे की रे?
हे बघ पाय वाट पाय वाट.
हा
होय, जानकी निवास मंदिर.
पायवाट टाकू पायवाट.
ही पायवाट.
ए पुढे चाल तू पुढे.
हे बघा इथं बॅनर लागला स्वातीचा, पाहू शकता.
हे शेण
आपण ह्याची हिच्या लग्नासाठी आलोय. स्वाती सुशांत देव.
थांब झोपले ती.
चला चला मस्त गाव आहे रे.
कोंबडं बघ,
कोंबडा हो वाव.
हे शेण हे शेणकोला.
कोको कोला.
सिंपल.
हे इथं तुळस आहे, ती तुळस
हे हे बघ पाटणं.
हे बघा हे आमचे मित्र आलेले ते
काय
या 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 खावानला या या.
या खाव आणलंय.
हे गाणं बिणं लागत नाही की स्वाती उभी मंडपात.
कोणतं सांग, कोणतं घरचं सांग, नाही तर आम्ही राहिलो. मेन मालक मागं राहिला. एवढं बसले
मित्रांनो आमच्या गावाला आल्यासारखी फिलिंग वाटते आम्हाला.
हा काय थांबा.
होय, तुझ्या स्वागताला बसले ना.
हा कोण येत आहे?
दिसलं ना सजवलेलं.
पमे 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 येडा आला बघ. पमे पमे बोलतोय मी चालू कसं?
सांग त्याला फोन लावला जा पुढे.
फोन घेऊन आले.
अरे वरपर्यंत गाडी येतात.
त्याला फोन लागायला
ब हे काय बघ, हे काय वरपर्यंत येते गाडी.
गाडी वर
हे बघा आपल्याला मंडप दिसतंय.
साखरपुडा झाली, स्वागताला
गेलं सावधान.
दोघं ते बघ आता.
तर मित्रांनो आपण फायनली आता पोहोचलोय मंडपात. हे बघा स्वातीच्या.
आता घरी दे बागल
अरे मंडपातच रे.
घरी.
हो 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 हो. पाय पाय बी ओले करतोय का? हे बघा ते स्वाती पाय बी ओले करतोय का?
तेच मी पण म्हणत होतो. काय वासाची मोठी बिड आणली काय दैवात तांदळाची भाकरी
ए नवरे बाय नमस्कार, गुड मॉर्निंग. हे बघा आता आपण मंडपात येऊन आता नाश्ता दिला आपल्याला. तर नाश्ता करणार आहोत आपण. नाचणीची कसली भाकरी आहे रे? दाण्याची ना? तांदळाची भाकरी आहे. हे बघा सर्वजण खात आहेत.
कालीवाली नाही
मी पण खातो मग.
नवरी काय गेली.
नवरीबाई तिकडे. हे बघा हे मंडप आहे, लग्न मंडप. लग्न मंडपात आम्ही नाश्ता करतोय सर्वजण.
मला दिली चपाती कुठली तरी.
चपाती नाही भाकरी.
तेच भाकरी.
इथनं सुरुवात.
पोपट आहे वाटतं.
कोंबडा हरवला ए.
ना हाय. नको.
अरे कोण आहे ते काका?
तो पण तुमच्या बरोबर झाला.
तर मिस्टरनो नाश्ता वगैरे आम्ही आता केला आहे. मस्त जरा भाकरी वगैरे गरम गरम खाल्लेली आहे आणि आता जरा फ्रेश वगैरे होतो. हे बघ गाणी पण लागलेत आता मंडपात, खरंच भारी वाटतंय. आता फ्रेश वगैरे व्हायचं, आंघोळ वगैरे करून बघूया जेवढ्या तुम्हाला मी आज ब्लॉगमध्ये दाखवतोय तेवढे मी दाखवेन. तर आता हे बघा, हे का बॅक साईडला पण हे आहे, नको बॅक साईडला. तर मित्रांनो आम्ही आता जस्ट फायनली पोचलोय स्वातीच्या घरी. हे बघा नवरीबाई इकडे आहे इथे.
नवरी बाई
तर चला आता आता ब्लॉग इथेच स्टॉप करूया आपण.
संपवतो पहिला ब्लॉग.
इथेच पहिला ब्लॉग कसा आहे बागेत. आता ह्याच्यानंतरची म्हणजे काय मजा असेल ते आपण दुसऱ्या Next ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला मी दाखवेन.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा next.
आणि हा ब्लॉग इथेच स्टॉप करतो.
Tata,
Tata bye bye. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
good night.